नमस्कार, मी श्रुती आणि AGC SPORTSमध्ये तुमचं स्वागत करते. काल भारतीय क्रीडा विश्वासाठी एक मोठा दिवस होता, कारण आपण काल एका युगाचा अंत होताना पाहिला. पण नक्की काय झालंय असं तेच आपण आजच्या या व्हिडिओमधून पाहणार आहोत. इंडियन टेनिसचा बॉस, आपला डबल्स किंग Rohan Bopanna याने तब्बल बावीस वर्षांच्या गौरवशाली आणि यशस्वी कारकिर्दीला पूर्णविराम दिला. हो, त्याने टेनिसमधून रिटायरमेंटची घोषणा केली आणि अशा महान खेळाडूला निरोप देतानाचा हा क्षण खरंच खूप भावनिक आहे. बोपन्ना यांनी निवृत्तीची घोषणा करताना जे सांगितलं ते ऐकून प्रत्येक चाहत्याला गहिवरून येईल. तो म्हणाला, जेव्हा मी आयुष्यात हरल्यासारखं झालो होतो, सर्व काही हरवून बसलो होतो, तेव्हा टेनिसनेच मला जगण्याचा पर्पज दिला. आता विचार करा, ज्या खेळाने तुम्हाला आयुष्याची नवी दिशा दिली त्याला निरोप देणं म्हणजे किती कठीण असेल. त्यामुळेच बोपन्नाचा प्रवास केवळ टेनिस पुरता मर्यादित नव्हता, तर तो त्याग, समर्पण आणि आत्मविश्वासाचा होता. भारतीय टेनिसमध्ये लिएंडर पेस आणि महेश भूपती यांच्यानंतर डबल्समध्ये सातत्याने जगाच्या नकाशावर भारताला टिकवून ठेवण्याचं मोठं आव्हान त्याने समर्थपणे पेललं. त्याने तब्बल दोन दशकाहून अधिक काळ कोर्टवर आपली सत्ता कायम ठेवली, जी कोणत्याही खेळाडूसाठी एक अविस्मरणीय कामगिरी होती. बोपन्ना हे केवळ भारतीय टेनिसमधलं नाव नव्हतं, तर ते आंतरराष्ट्रीय स्तरावर डबल स्पेशलिस्ट म्हणून ओळखले जायचे. त्यांच्या बावीस वर्षाच्या या प्रवासात त्यांनी अनेक दिग्गज खेळाडूंसोबत अविस्मरणीय भागीदाऱ्या केल्या. त्यांची आणि एसम उल हक कुरेशी यांची Indo Pak Express म्हणून ओळखली जाणारी जोडी खूप गाजली. टेनिस कोर्टवर खेळताना देशाच्या सीमा विसरून त्यांनी दिलेले शांततेचा आणि मैत्रीचा संदेश संपूर्ण जगासाठी प्रेरणादायी होता. त्याचबरोबर त्यांनी सानिया मिर्झासोबत मिक्स डबलमध्ये केलेली पार्टनरशिप भारतीय चाहत्यांसाठी कितीतरी गोल्डन मेमरीज देऊन गेली आहे. हां, ते पेस आणि भूपतीपेक्षा थोडे ज्युनियर होते, पण वेळेनुसार त्यांनी अनुभवी लिएंडर पेस आणि महेश भूपती यांच्यासारख्या महान खेळाडूंसोबतही कोर्टवर भागीदारी करत भारताचा गौरव वाढवला. बोपन्ना यांच्या कारकिर्दीतला सर्वात मोठा आणि अविस्मरणीय क्षण म्हणजे दोन हजार सतरामध्ये फ्रेंच ओपनमध्ये मिक्स डबल्सचा ग्रँड स्लॅम जिंकणं. त्यांनी कॅनेडियन खेळाडू गॅब्रिएला डेब्रोस्कीसोबत ही ऐतिहासिक कामगिरी केली होती. हा क्षण भारतीय टेनिसच्या इतिहासात सुवर्ण अक्षरांनी लिहिला गेलाय. त्यांनी दोन हजार अठरामध्ये एशियाई क्रीडा स्पर्धेत पुरुषांच्या दुहेरीमध्ये सुवर्णपदक जिंकवून देशाचा मान वाढवला. तसंच अनेक मोठ्या ए टी पी मास्टर स्पर्धा जिंकून ते सातत्याने जगाच्या टॉप टेनमध्ये राहिले. वयाच्या पन्नाशी जवळ असतानाही इतका फिटनेस आणि इतकी जिद्द दाखवणं हीच खरी त्यांची ओळख होती. ते शेवटी टेनिस रँकिंगमध्ये नंबर वन होणारे ओल्डेस्ट प्लेअरही झाले. जी गोष्ट सोपी नाही त्यांनी ती सिद्ध केली. Age is just a number.
बोपन्नांची ही कारकीर्द दोन दशकाहून अधिक काळ चालली. एका खेळाडूने एवढ्या मोठ्या स्तरावर इतका काळ सातत्याने खेळत राहणं हे खूप कठीण असतं, पण बोपन्ना यांनी ते करून दाखवलं. त्यांच्या खेळातील आक्रमकता, त्यांची जबरदस्त सर्व्हिस आणि नेटजवळ बॉल आल्यावर त्यांच्या अचूक वॉली आजही लक्षात राहतील. आणि आता त्यांच्या रिटायरमेंटमुळे भारतीय क्रिकेटमध्ये एक मोठी पोकळी निर्माण झाली आहे, जी भरून काढणं खरं तर खूप कठीण असेल. रोहन बोपन्ना, तुम्ही आम्हाला फक्त टेनिस खेळायला शिकवलं असं नाही, तर आयुष्यातील प्रत्येक सेट गमावल्यावर पुन्हा कमबॅक करायलाही तुम्हीच शिकवलं. तुमच्या बावीस वर्षांच्या या गौरवशाली प्रवासासाठी AGC SPORTSकडून तुम्हाला सलाम. भविष्यातही तुम्ही भारतीय खेळाडूंना नक्कीच मार्गदर्शन करत राहाल अशी आशा आहे. तुम्हाला काय वाटतं, बोपन्ना आणि कोणत्या जोडीदाराची भागीदारी सर्वात यशस्वी ठरली? आम्हाला कमेंट बॉक्समध्ये नक्की सांगा आणि रोहन बोपन्ना यांच्या या शानदार प्रवासासाठी एक लाईक करायला विसरू नका.